गौतमाला आत्मज्ञान कसे प्राप्त झाले याचे वर्णन या परिच्छेदात दिलेले आहे. गौतम बुद्ध 7 दिवस आणि 7 रात्री पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले होते. वैशाख पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्र आपल्या शीतल प्रकाशाने जगाला शांत करत होता, तेव्हा गौतमला आत्मज्ञान प्राप्त झाले. या ज्ञानानंतर ते गौतम बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले आणि ज्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले ते बोधिवृक्ष म्हणून ओळखले जाते. हा बोधिवृक्ष आणि वज्रासन आजही बिहारमधील बोधगया येथील प्राचीन मंदिराच्या मागे अस्तित्वात आहेत. गौतम बुद्धांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली तेव्हा त्यांचे वय 35 वर्षे होते. या महत्त्वपूर्ण क्षणी देवतांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आनंद व्यक्त केला. गौतम बुद्धांनी दुर्गुण आणि लालसा नष्ट करण्याचा मार्ग शोधला होता. त्यांना मृत्यूवर विजय मिळवून अमरत्वाचा आणि निर्वाणाचा मार्ग सापडला होता. जगातील सुखदुःखाचा आता त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नव्हता. त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झाले होते आणि याच ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी ते प्रवासाला निघाले. ज्या 5 ब्रह्मचाऱ्यांनी गौतम बुद्धांना सुखात रममाण झालेले पाहून त्यांचा त्याग केला होता, ते एका ठिकाणी ध्यान करत होते. जेव्हा त्यांनी गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावरील अलौकिक तेज आणि दिव्य भाव पाहिला तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांना बुद्ध आत्मज्ञानी झाले आहेत हे समजले आणि ते पाचही जण त्यांच्या चरणी नतमस्तक झाले. बुद्धांनी त्या 5 जणांना आपले शिष्य बनवले आणि त्यांना उपदेश दिला. या पहिल्या प्रवचनात बुद्ध म्हणाले, सद्गुणी जीवन जगण्यासाठी सदाचरणाचे पालन करा, तृष्णा सोडा, जातीभेद दूर करा आणि सर्वांशी दयाळूपणे व मृदुतेने वागा. गौतम बुद्धांच्या या पहिल्या उपदेशाला धर्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात. हे प्रवचन अत्यंत साधे आणि सहज स्वीकारण्याजोगे असल्याने त्याचा सामान्य लोकांवर लवकर परिणाम झाला आणि अल्पावधीतच बुद्धांचे शेकडो शिष्य तयार झाले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण देशात आपल्या धर्माचा प्रसार सुरू केला आणि यासाठी त्यांनी आपले 60 प्रमुख शिष्य चारही दिशांना पाठवले. गौतम बुद्ध जातीभेद, जुन्या रूढी आणि यज्ञांमध्ये केल्या जाणाऱ्या हिंसाचाराच्या विरोधात होते. ते नेहमी म्हणायचे, हिंसा हा माणसाचा धर्म नाही. जर तुम्हाला त्याग करायचा असेल तर केवळ प्राण्यांचा बळी देण्याऐवजी आपल्या दुर्गुणांचा आणि इच्छांचा त्याग करा. हिंसा करून कधीही चांगले परिणाम साधता येत नाहीत. गौतम बुद्धांनी वर्णव्यवस्थेलाही विरोध केला. ते म्हणायचे, कोणीही जन्माने ब्राह्मण किंवा शूद्र नसतो. मी स्वतःला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र मानत नाही. हे सर्व केवळ धर्माचे बाह्य स्वरूप आहे. मी एक सामान्य माणूस आहे. जेव्हा एखादी व्यक्ती बौद्ध संघात सामील होते तेव्हा तिला तिची जात किंवा धर्म विचारला जात नाही. त्यावेळी फक्त 3 वाक्ये उच्चारली जातात. मी बुद्धाचा आश्रय घेतो, मी संघाचा आश्रय घेतो, मी धर्माचा आश्रय घेतो. या सूत्रांचं पठण केल्यावर भक्त संघात सामील होतो.